हॅलो, नमस्कार सगळ्यांना. मी माधुरी पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांच्या मनापासून स्वागत करते. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण किचन टिप्स बघणार आहोत. जसं की वाटाणे सोलणे हा प्रत्येक गृहिणीला जरा लांबलचक आणि टाइमपास करणारा काम वाटतो. म्हणजे वेळेची बचत कशी करता येईल, लवकर झटपट वाटाणे कसे सोलता येईल, ह्या टिप्स आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हाताने तर आपण सोलतोच सोलतो वाटाणे, पण डोक्याचा वापर करून किंवा काही ट्रिक्स अँड टिप्सचा वापर करून झटपट कसं आपले वाटाणे जास्तीत जास्त कमी वेळेमध्ये सोलता येतील हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर कशा पद्धतीने आणि कोणत्या टिप्स वापरून आपण झटपट असे वाटाणे कसे सोलायचे. पहिली आपली वाटाणे सोलायची पारंपरिक पद्धत आहे, जे आपण वाटाणे हाताने सोलतो आणि कसं जेव्हा रिकामा वेळ असेल, दोन माणसं बसली किंवा दोन बाया बसली की अशा वेळेस आपण असे वाटाणे शान दाणे वगैरे असे सोलायचे काम काढतो. आणि त्याहून अजून चांगलं काम कोणतंच नसेल की आपण गप्पा गोष्टी करत वाटाण्याचे दाणे सोलतो. वाटाणे दाणे सोलायची दुसरी एक पद्धत आहे. एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आणि त्याच्यात शेंगा टाकायचे आणि पाच एक मिनटं, जास्तीत जास्त पाच मिनटं पाणी पाण्यामध्ये शेंगा टाकून पाणी गरम होऊ द्यायचं. त्याच्याने काय होणार, शेंगावरची जी साल आहे ती मऊ होणार आणि आपले दाणे लगेच निघणार. गॅस बंद केल्यानंतर एक कॉटनचा कापड घ्यायचा. कॉटनच्या कापडावरती ते उकडलेले जे शेंगा आहेत ते टाकायचे आणि वरून अशा पद्धतीने कापड फोल्ड करायचा आणि हाताने ते शेंगा आहेत ते घासून घ्यायचे. जेव्हा आपण शेंगा उकडतो तर ती वाटाण्याची जी साल आहे ती मऊ होते आणि आपले वाटाण्याचे दाणे अलगद असे निघतात, म्हणजे सोलायची काही झंझट नाही. झटकीपट असे आपले भरपूर दाणे निघून बाहेर पडतात आणि बिलकुल दाणे जसेच्या तसेच राहतात, दोन तुकडे पडत नाही की काही नाही, जसे पाहिजे तसे आपले ते वाटाण्याचे दाणे राहतात. आणि तुम्ही बघू शकता कमी वेळेमध्ये झटकीपट असे किती सारे दाणे आपले सोलून झालेले आहेत. तर ह्या ट्रिकचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता. जर का तुम्हाला वाटाण्याचे दाणे सोलायला कंटाळा येत असेल, त्रास येत असेल तर अशा पद्धतीची ट्रिक्स वापरून आपण कमी वेळेमध्ये भरपूर असे दाणे सोलू शकतो. वाटाणे सोलायची ही पद्धत तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर कमेंट नक्की करा. चला तर मग आता तिसरी पद्धत जाणून घेऊया. ज्या पद्धतीने गरम पाण्यामध्ये आपण शेंग उकडले होते जवळपास पाच मिनटं, तसेच ह्या पद्धतीमध्ये सुद्धा आपले शेंग उकडायचे आहेत. आणि एक चम्मच घ्यायचा आहे, असा धारेचा चम्मच नाही घ्यायचा, जरा जाडसर असा चम्मच घ्यायचा आणि त्या चमचेने अशा पद्धतीने प्रेस करायचं. अलगद असे आपले जे वाटाण्याचे दाणे आहेत ते निघतात आणि ते दाणेसुद्धा जसेच्या तसेच राहतात, अजिबात त्याच्यावरती फरक पडत नाही किंवा शिजून निघत नाही. तर ते आपण ज्यावेळेस पाणी गरम करतो आणि गरम पाण्यामध्ये वाटाण्याचे दाणे शिजवून घेतो त्यावेळेस ती वरची जी साल आहे ती फक्त मऊ होते, पण दाण्यावरती काही परिणाम पडत नाही, दाणे जसे असतात तसेच असतात. आणि अशा चमचेच्या सहाय्याने सुद्धा आपण भरपूर असे शेंग पाच मिनिटात नाही तर सोलून घेऊ शकतो. तर तुम्ही बघू शकता इथे किती कमी वेळेमध्ये दाणे माझे किती सारे सोलून झाले आहेत आणि खूप सारे सोलून झालेले आहेत. तर असे छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण काळजीपूर्वक ल केलं तर आपलं जे किचनचं काम आहे ते ते झटकीपट होऊन जाणार आणि आपल्याला काम करायला सुद्धा कंटाळा येणार नाही आणि तेवढाच वेळ आपला वाचेल. वाटाणे सोलायची चौथी पद्धत आणि ह्या पद्धतीत सुद्धा वाटाण्याचे जे शेंग आहेत ते आपल्याला गरम करायचे आहेत. म्हणजे गरम पाण्यामध्ये शेंग घालून आपल्याला थोडीशी असे हलके गरम करून घ्यायचे आहेत शेंग आणि त्याच्यानंतर जी साल आहे ती मऊ होते आणि एक ग्लास घ्यायची आहे, जरा जरा अशी जाडसर ग्लास घ्यायची आहे आणि त्या ग्लासीने अशा पद्धतीने आपण शेंग पटापट असे काढू शकतो. व्हिडिओ कुठेच कुठल्याच पद्धतीमध्ये व्हिडिओ मी स्किप केलेला नाही किंवा फास्ट केलेला नाही, जे आपले नॉर्मल व्हिडिओ आहे तेच दाखवते आहे. तर इथे सुद्धा वाटाण्याची जी साल आहे मऊ पडते आणि असे ग्लास घ्यायचे आणि झटपट असे शेंग सोलून होतात आपले आणि दाणेसुद्धा इकडे तिकडे अजिबात जात नाही, तर एका जागी राहतात. आणि तुम्ही बघू शकता ग्लासेने सुद्धा मी भरपूर असे शेंग सोललेले आहेत. तर ही पद्धतसुद्धा तुम्हाला कशी वाटली ती सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. ग्लासचा वापर करून जेव्हा आपण वाटाण्याचे दाणे सोलतो त्यावेळेससुद्धा जे वाटाण्याचे दाणे आहेत ते आहेत त्याच रूपात असतात, अजिबात त्याच्यावर काही फरक पडत नाही किंवा दोन तुकडे वगैरे होत नाही. आणि तुम्ही बघू शकता कमी वेळेमध्ये भरपूर असे दाणे सोलून झाले आणि दाणेसुद्धा एका वेळेस एकाच जागी राहतात, इकडे तिकडे पडतसुद्धा नाही दाणे. आणि वाटाण्याचे दाणे सोलायची पाचवी पद्धत आहे. ह्या पद्धतीमध्ये सुद्धा वाटाण्याचे दाणे म्हणजे वाटाण्याची शेंगा जरा उकडूनच घ्यायचे आहेत किंवा पाण्यामध्ये गरम पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. आणि अशा पद्धतीने एक जो आपण पोळ्या बनवतो तो लाटणा घ्यायचा आहे आणि त्या लाटणाच्या साहाय्याने अशा पद्धतीने झटकीपट आपले दाणे काढून होतात आणि कमी वेळेमध्ये भरपूर असे दाणे सोलले जातात. तर ही पद्धतसुद्धा तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. पोळ्या बनवायचा लाटणा किंवा बेलना, आता तुम्ही काय म्हणतात ते, तर जो बेलना आहे तो प्रत्येकच घरामध्ये राहते, तर तो आपण वाटाण्याच्या शेंगा सोलण्यासाठी उपयोगात आणू शकतो. तर जे जरा असे बॉईल करून घ्यायचे वाटाण्याचे शेंगा आणि लाटण्याच्या माध्यमाने किंवा लाटण्याच्या साहाय्याने अशा प्रकारे आपण भरपूर असे वाटाण्याचे दाणे काढू शकतो. आणि हिवाळ्याच्या दिवसात ताजे ताजे भरपूर असे वाटाण्याचे दाणे आपल्याकडे मिळतात आणि आपण बाजारातून नेहमी आणतो, पण वाटाण्याचे दाणे आणतो आणि वाटाण्याचे दाणे सोलायला असं बऱ्याच लोकांना किचकट लागते. तर आपण ह्या अशा पाच प्रकारच्या टिप्सचा वापर करून आपण झटपट असे वाटाण्याचे दाणे लगेच सोलू शकतो. तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला कोणती टिप्स, वाटाणे सोलायची कोणती टिप आवडली तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.